हाय, मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी मस्त छान फ्रेश असं ऊन बाहेर पडलेलं होतं. म्हटलं चला आता ऊन आहे, झाडांना आता पाणी जे आहे ते रोज थोडं थोडं का होईना पण तरी आपल्याला घालावंच लागेल, कारण उन्हामुळे जरा झाडांची पानं वगैरे जे आहेत ना ती गळतात. दुसरं जे जास्वंदाचं झाड आहे ना लाल कलरचं, त्याची पानं जरा पिवळी पडायला लागली आहेत आणि खाली पण पडत असतात. म्हटलं थोडं थोडं का होईना रोज झाडांना पाणी जे आहे ते दिलं पाहिजे, कारण मध्येच ऊन वगैरे जे आहे ते पडतं आणि पाऊस जो आहे ना येतो थोडाफार, पण झाडांपर्यंत पाणी वगैरे काही लागत नाही. तर कामं वगैरे तर माझी सगळी काही मी पटापट आवरून घेतलेली होती सकाळी. आणि कारण कालच मला ना माझ्या मैत्रिणीने बोलवलेलं होतं, म्हणजे लहानपणाचीच माझी बालमैत्रीण आहे, आता इथेच राहते. तर तिच्याकडे ना तिने गावावरून केळी आणलेली होती, कच्ची केळी. आमच्या इकडे केळीचं म्हणजे केळी बऱ्याच प्रमाणामध्ये पिकवली जाते. तुम्हाला माहीतच आहे जळगाव जिल्ह्यामध्ये केळी किती फेमस आहे. तर तर त्याच्यामुळे मग तिने ना गावावरून ती केळी मागवलेली होती. तर ती मला म्हणाली की तुला घेऊन जा येताना, तू जर सिद्धीला वगैरे सोडायला येशील स्कूलमध्ये तर ये. पण मग काल मला वेळ नव्हता, म्हटलं मी उद्या वगैरे येईल असं तिला मी सांगितलेलं होतं. तर मग आज जाऊन तिच्याकडून घेऊन आलेली होती. आणि आता ही केळी म्हटलं पिकायच्या अगोदर याचं काहीतरी आपण कच्च्या केळीचा फायदा वगैरे जो आहे तो घेतला पाहिजे. तर तिने वेफर्स बनवलेले होते, मग तिने मला दिले होते तिच्याकडे गेल्यानंतर. मग आवडले मला, म्हटलं चला आपणही वेफर्स वगैरे जे आहेत ना ते करूयात, म्हणजे जेणेकरून मुलांचा आवडीचा पदार्थ जो आहे तो होईल. तर मग त्यासाठी आणि मी याआधी एकदा केलेले होते, कोरोनाच्या टायमिंगला केलेले होते वाटतं केळीचे वेफर. तर त्याच्यानंतर मात्र मी काही केलेले नव्हते. मग आता म्हटलं चला हिचं बघून आल्यानंतर मग आता तिने केले आहेत म्हटल्यावर आपणही करूया, नाहीतर मी दुसरं वेगळं करणार होती की कट करून वगैरे तव्यावरती मस्त छान तेल मीठ टाकून, तसंच सालीसकट आपण त्यांना असे मध्ये कट करून घ्यायचं आणि तव्यावरती तेल मीठ टाकून फ्राय केले ना तरी पण खूप छान लागतात. तर तसं करणार होती. आणि पण म्हटलं आता हिने वेफर्स केलेले आहेत तर थोडेफार केळी जे आहेत ते शिल्लक ठेवूया, थोड्या केळीचं ते करूया आणि बाकीचे जे केळी आहेत त्या त्याचे वेफर करूयात असं ठरवलेलं होतं. आणि केळी सोलायला घेतलेली होती मम्मी. आणि केळी सोलताना ना अगोदर हाताला ना आपलं खाण्याचं जे तेल असतं ना ते थोडंसं लावून घेतलं ना तर मग हातांना डाग वगैरे पडत नाही, नाहीतर लगेच हात काळे पडतात. त्याच्यामुळे थोडंसं आपलं खाण्याचं तेल जे होतं ते लावून घेतलं आणि दोन केळी मग मी ते सोलून घेतलेले होते. आता तेल तापवायला ठेवत आहे.
म्हणजे जेणेकरून बाकीची जी केळी आहे तोपर्यंत सोलेपर्यंत तेल तापून जाईल किंवा मला म्हणजे मध्ये मध्ये वेळ असतोच आपल्याला तळताना थोडाफार, त्यावेळेस लगोलग सोलून मला केळीचे वेफर जे आहेत ते करता येतील असं म्हणून मग मी तिथं तेल वगैरे जे होतं ते तापवायला ठेवून दिलेलं होतं. कारण तेल तापायला वगैरे थोडा उशीरच जातो आणि तितकाच वेळ होईल म्हटलं, कारण वेफर्स तळायला पण भरपूर वेळ लागतो. कारण मी इतकेच केळी होते तरीसुद्धा मला म्हणजे मी चार वाजेला करायला लागलेली होती तर मला डायरेक्ट सहा वाजून गेले होते, म्हणजे दोन तास गेले होते. खूप वेळ लागतो आणि व्यवस्थित असे तळून घ्यावे लागतात आपल्याला, कारण नाही तर मग ते नरम पडतात. आपल्याला जर छान कुरकुरीत हवे असतील तर त्यांना व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यावे लागतात, नाही तर मग नरम पडतात ते, त्याच्यामुळे तेवढा वेळ द्यावा लागतो. तर अशा पद्धतीने मी ज्या वेळेस मला तेलामध्ये तळायचं होतं त्याच वेळेस अशा किसणीने तेलामध्ये किसून घेत होते. सुरुवातीला एक किसून बघितला, तेल तापल्यानंतर मग त्याच्यामध्ये लगोलग मी एक एक केळी जे आहे ते करत होती, तळून घेत होती वेफर्स करून करून. आणि थोडंसं पाणी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं ना, अशा पद्धतीने तेलामध्येच त्याचा शिडका देत होती, जेणेकरून त्याच्यामध्ये मिठाचा जो अर्क आहे तो छान उतरेल किंवा ते थंड झाल्यावर नरम नाही होणार म्हणून. तर असे केळीचे वेफर जे होते ते तळून घेत होती. कढई जरा माझ्याकडे छोटी आहे, मोठी कढई राहिली ना तर खूप छान तळता येतात आणि पटापट पण होऊन जातात. सुरुवातीला तर मी अख्खी केळी टाकली होती, पण नंतर मात्र मी अर्धी अर्धी केळीचेच वेफर्स जे होते ना ते तळून घेत होते, कारण मावत नसल्यामुळे आणि जास्त जर झालं ना, कढई छोटी असली तर मग ते एकमेकांना चिटकतात पण, आणि चिटकलेले वेफर कसं व्यवस्थित कुरकुरीत होत नाही, नरम पडून जातात नंतर. त्यासाठी मग मी नंतर अर्धी अर्धी केळीचेच वेफर जे होते ते करायला घेतलेले होते. आणि एक पण आहे, अर्धी अर्धी केळी जर आपण व्यवस्थित वेफर्सची करून घेतली ना तर छान मोठे मोठे पडत होते आणि मस्त पण होत होते. म्हणून हीच आयडिया मग मला बेस्ट वाटली होती की अशाच पद्धतीने आपण करून घेऊयात असं. तर आमच्या इकडे ना गावावरून जेव्हा पण आम्ही येतो त्यावेळेस आम्ही गावावरून येताना केळी आणल्याशिवाय राहतच नाही, म्हणजे केळीचे वेफर. तर शंभर रुपये किलो असे काहीतरी भेटतात. आता जास्त पण झाले असतील, बरेच दिवस झाले आता काही आणलेले नाही आहेत. आणि मुलांना तर खास करून खूप आवडतात. एक किलो वेफर्स आणले तर कुठेच संपून जातात, तर काहीच पत्ता लागत नाही. आणि आजूबाजूच्यांना पण देण्यासाठी वगैरे तिकड तिकडे राहायची ना अगोदर, तर आपल्याकडे जी वस्तू फेमस असली ती आपण देतोच कोणाला आणलं गावावरून काही तर. तर बऱ्याच वेळेला आम्ही म्हणजे दरवेळेस आम्ही गेलो ना की केळीचे वेफर गावावरून आणतोच. पण आता म्हटलं वेफर्स आणण्यापेक्षा केळी आणलेली परवडेल, कारण मस्त उतरत आहेत घरी पण आणि तेल पण शिवाय म्हणजे आपलं घरचं तेल असलं की कसं थोडा फरक पडतो. बाहेरचं तेल ते कुठलं वापरतात, काय वापरतात याचा आपल्याला काही माहिती वगैरे नसते. त्याच्यामुळे म्हटलं घरी तळलेले खूप छान असतात आणि एवढी एवढीशा केळीमध्ये खूप सारे वेफर्स जे आहेत ते आपल्याला तळून पण भेटतात. पण एवढं आहे, मेहनत मात्र खूप करावी लागते, भरपूर वेळ जातो आणि हे तळण तळण म्हटलं म्हणजे डोकं पण खूप दुखायला लागून जातं. तर बघा किती छान मस्त वेफर्स जे आहेत ना ते आपले तळून होत आहेत इथे. पण खायला मात्र खूप छान वाटतं. करण्यासाठीच थोडासा जो आपल्याला वेळ आहे तो द्यावा लागतो असं. पण नेक्स्ट टाईम गेल्यानंतर आता केळी वगैरे जे आहे ना ते आणल्याशिवाय राहणार नाही गावावरून येताना किंवा तिकडे गेल्यावरती करूया असं आता ठरलेलं आहे. बघा किती मस्त छान वेफर्स जे आहेत ना तळून होत आहेत. तेल पण भरपूर लागतं. एकदाच ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेसच थोडं जरा जास्त तेल टाकून द्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून सारखं सारखं आपल्याला तेल टाकायची गरज नाही पडणार. एकदा जेवढं टाकलं होतं मी तेवढ्याच तेलामध्ये सगळे वेफर जे होते ना ते तळून घेतलेले होते आणि म्हणजे नंतर टाकायचं काम नाही किंवा उरलं तरी आपण चपात्यांना लावण्यासाठी वगैरे वापरू शकतो ते तेल. बाकी बाकी दुसऱ्या याला नाही, पण तळणीचं तेल चपात्यांसाठी मी वापरत असते. त्याच्यासाठी एकदाच भरपूर टाकले टाकून दिलेलं होतं. मात्र कढई तेवढी मोठी राहिली असती ना अजून छान आले असते. तर असं जे आहे ते पण काम तर झालं त्याच्यावरती पण. आणि मस्त छान मुलांना दोन चार दिवसासाठी तरी व्यवस्थित असा बंदोबस्त दुपारच्या टायमिंगचा झालेला होता. आणि आमच्या घरी सगळ्यांनाच, यांनासुद्धा केळीचे वेफर जे आहेत ना खूप आवडतात. तर असे अधूनमधून काही ना काही नवीन पदार्थ वगैरे करत राहिलो तर छान वाटतात. एवढे सारे वेफर्स जे होते ना ते माझे तळून इथे झालेले होते. पण पसारा मात्र बघा खूप सारा झालेला होता आणि तेलकट वगैरे सगळं किचन वगैरे खूप सारं तेलकट झालेलं होतं. पटकन सगळा पसारा जो होता ना तो तावामध्ये ताव पटापट आवरून घेतलेला होता, कारण यानंतर मग आपण जर बसलो तर आपल्याकडून काही होईल असं मला काही वाटत नव्हतं. आणि यानंतर मग मी ठरवलेलं होतं की आता स्वयंपाकाची तर अजिबातच इच्छा नव्हती, पण म्हटलं खिचडी वगैरे जी आहे ती करून घेऊयात. पण खिचडी न करता मग मी परत ठरवलं, कारण यांना जास्त खिचडी आवडत नाही. म्हटलं जाऊ द्या, आता आपण उडदाची डाळ वगैरे जी आहे ना ती करून घेऊयात. तर झाडू वगैरे मारायच्या आधी मग मी डाळ वगैरे जी होती ना ती शिजवायला टाकून दिलेली होती. उडदाची डाळ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतली आणि थोडीशी हळद वगैरे घालून तिला शिजवायला टाकून देत आहे. शक्यतोवर शनिवारच्या दिवशी मी प्रयत्न करते उडदाचीच डाळ मी शनिवारच्या दिवशी बनवत असते, तर ठरलेलंच आहे माझं. आणि भाकरी करते मग त्याच्यासोबत. इच्छा असो किंवा नसो, स्वयंपाक तर कुणाला सुटलेला नाही आहे, तो करावाच लागतो. त्यासाठी जसं तसं का होईना म्हटलं चला आता पटकन जे आहे डाळ शिजवायला घालूया. आणि वेफर्स तळून झालेले होते त्यावरती तुम्ही अशा पद्धतीने आपलं लाल तिखट घालू शकता, चाट मसाला घालू शकतात. मीठ वेफर तळताना घातलं नसेल तर मग वरून मीठ घातलं तरी पण चालतं. असं मस्त छान वेफर्स जे होते ते तयार झालेले होते. त्याच्यावरती लाल तिखट घातलं. आता एका मस्त प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवून देईल, म्हणजे जेणेकरून ते नरम पडणार नाही, म्हणजे वातडे वगैरे होणार नाहीत असं. दुसरीकडे जास्त काही थाट वगैरे माठ काही न करता मी साधी सिंपल अशी हिरवी मिरची, लसूण वगैरे, कोथिंबीर थोडंसं मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेलं होतं. त्या जिरे मोहरीची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर अशा पद्धतीने तेव्हा हिरवी मिरची वगैरे टाकून भाजी जी होती ती तयार करून घेतलेली होती उडदाच्या डाळीची. असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा वेफर्स वगैरे केलेले होते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.